सोलापुरात एमआयएमला धक्का, पक्षाचे दोन मोठे नेते काँग्रेस पक्षात दाखल. सोलापूर लोकसभा निवडणूकमध्ये उमेदवार न देण्याचा निर्णय घेतलेल्या एमआयएम पक्षाचे दोन प्रमुख नेते काँग्रेस पक्षामध्ये दाखल झाले आहेत. एमआयएम पक्षाचे जनरल सेक्रेटरी कोमारोह सय्यद तसेच माजी प्रवक्ते शफी हुंडेकरी या दोन्ही नेत्यांनी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये एम I am सोडून काँग्रेस पक्षात प्रवेश केला. यावेळी शौकत पठाण, रियाज हुंडेकरी, जुबेर कुरेशी, हसीब नदाफ, शहराध्यक्ष चेतन नरोटे, जिल्हा कार्याध्यक्ष नंदकुमार पवार यांच्यासह इतर नेते मंडळी यावेळी उपस्थित होते. यावेळी माध्यमाशी बोलताना कोमारो सय्यद आणि शफी हुंडेकरी म्हणाले, सध्या देशाचे संविधान धोक्यात आहे. जातीवादी पक्ष भाजपा हे अबकी बार चारसो पार हा नारा देऊन संविधान बदलण्याची भाषा करत आहे. अशा शक्तीला रोखणारी एकमेव पक्ष म्हणजे काँग्रेस आहे. त्यासाठी सर्व धर्म समभावाला मानणाऱ्या प्रत्येकाने काँग्रेसच्या पाठीशी खंबीर उभे राहावे, असे आवाहन त्यांनी माध्यमाशी बोलताना केले आहे.
अस्सलाम वालेकुम, नमस्कार. आज जनवात्सल्य या बंगल्यावर आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि प्रणितीताई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली मी कोमारो सय्यद आणि आमचे ज्येष्ठ नेते शफीभाई हुंडेकरी आम्ही दोघे दोघं आम्ही, आमच्या कार्यकर्त्यासह एम I am पक्षाचा राजीनामा देऊन आम्ही काँग्रेसमध्ये प्रवेश करीत आहोत. ह्याचं कारण असं आहे की आज देशात संविधानाचं संविधान वाचवण्यासाठी जे पक्ष देशात उभा आहे लोककल्याणासाठी ते काँग्रेस पक्ष आहे, ज्याला जातीवादी भाजपाला टक्कर देण्यासाठी काँग्रेस पक्ष आहे. त्या पक्षाच्या पाठीमागं सर्वसामान्य जनता, आमच्यासारखे कार्यकर्ते आज काँग्रेसच्या मागं उभा राहणं हे काळाची गरज आहे. हे प- काँग्रेस पक्षाला वाचवणं नाही आहे, काँग्रेस पक्षाला साथ देणं म्हणजे भारत देशाला वाचवणं आहे. बाबासाहेबा बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली ती घटना अबाधित ठेवण्यासाठी गोरगरीब कल्याणाचे, गोरगरीब ग- ग- लोकांचे काम करणारं जे पक्ष आहे काँग्रेस पक्ष. आजची हे निवडणूक दोन हजार चौदा चोवीसची जी निवडणूक आहे हे काँग्रेस वर्सेस बी जे पी नाही आहे, हे बी जे पी वर्सेस इंडिया जनता भारतीय जनता हे इलेक्शन आहे, तर भारतीय जनता एका बाजूला आणि भाजप जातीवादी पक्ष एका बाजूला हे आहे. तर मी सर्व जाती धर्माच्या लोकांना आव्हान करतो, आपलं संविधान वाचवायचं असेल, आपली सुरक्षा करायची असेल तर इंडिया आणि काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना बहुमताने विजयी करावं आणि आपलं संविधान वाचवावं आणि आपलं देश वाचवावं, अशी मी कळकळीची विनंती सर्व जनतेला करतो.